トントントントントントントントントントントントントントントントント नमस्कार मी संदीप मोटकर शावगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी कैलास दत्तात्रय भागवत या व्यक्तीवर शेअर मार्केट फसवणूक संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो शावगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भदाने साहेब यांची भेट घेऊन संबंधित कैलास भागवतवर तातडीने गुन्हा दाखल करावा आणि जे काही गुंतवणूकदार त्याच्याकडे केलेली होती पैशाची रक्कम गुंतवलेली होती ती त्यांना परत मिळावी आणि रिसर कारवाईसाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे बाप्पूसब लक्ष्मण शेरके आम्ही काही दिवसापूर्वी असे शेअर मार्केटचं फॅड आला आमच्या भागात आणि तो कायलाच दत्तात्री भागवत येरंगगावचा आहे तो आमच्या परिचयाचा माणूस आहे त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही काही ते असे एवढी एवढी गुंतवणूक करा मी तुम्हाला एवढ्या एवढ्या व्याजाचा परतावा देतो आणि त्याचे त्या भूलथापाला आम्ही फसले करूत आणि आम्ही असे लाख दोन लाख काहीने तीन लाख चार लाख रुपये त्याच्याकडे टाकले आणि त्यांनी काय केलं सुरुवातीला चार दोन महिने असा परतावा पण दिला आठ टक्क्याने कैला दहा टक्क्याने दिला पण नंतरचे का दोन तीन महिने थांबला त्याला आम्ही विचारणा केली पण तो मला सध्या आचारसंहित आहे त्यामुळे का आम्हाला पैसा देता येत नाही आम्हाला कॅश पण देता येत नाही असं करून करून तो महिन्यापूर्वी तो आता फरक झाला चुना लावून गेला आम्हाला साक्षात आम्ही ती चौकशी केली ऑफिसला गेलो ऑफिसला कुलपे त्याच्या घरी गेलो घरी गेलो तर माहिती मिळाली की बांगला पण विकलेला हे शेत जमीन पण विकलेली आहे साधारण किती पैसे असते त्याच्याकडं जवळजवळ वीस पंचवीस कोटी रुपये त्याच्याकडे असणार आहेत पण काही लोक काय झाले का त्या दबावाला भेऊन येत नाही इथं पण आम्ही आता नाही आम्हाला लिहावं लागलं कारण आमचा संसार त्याच्यावर संबंधित त्या बुकीकडून काही दमदाटी वगैरे चालू आहे तो तीन चार दिवसापूर्वी तो याला व्हॉट्सअपला आला होता त्याने सांगितलं बाबा मला आम्ही तुमचे पैसे देईन पण नंतर तुम्ही जर आमची माझ्या नावाने केस केली तर मला आत्महत्याशी पर्याय नाही तर त्यांनी काही केलं तर आम्हाला करी कारण आमचे पैसे घेऊन गेले तो ऑक्च्युली आणि आम्हाला आमच्या मोबाईलला मिळाव पैसे पैसे काही पुरावे आम्ही लाडेश्वर संस्था घोटण या बँकेत त्याच्या अकाउंटवर पैसे टाकलेले आहेत रित्सत पावते आमच्याकडे आम्ही ती पोलीस स्टेशनला जमा पण केली आहे आम्ही ती तक्रार दाखल केली आणि आम्हाला आता आम्ही पोलीस स्टेशन तक्रार दाखल केली आम्हाला याच्या उप काही न्याय मिळत आम्हाला रस्ता रोखो काहीतरी पर्याय करावं लागणार आहे पण आम्ही माघार घेणार नाही कारण आमचं लय मोठा पोलिसांकडून फोडक्याला नाही पोलिसांनी सांगितलं आम्ही गुन्हा दाखल करून घेऊन त्याला अटक करू आम्हाला तिने असं दाखल माहिती दिली आम्ही त्यांच्याकडे दाखल केलं त्यांनी घेतली उद्या गुंतवणूकदार आपले नवीन खासदार आणि पोलिस अधीक्षक अहमदनगर यांची संयुक्त बैठक होती नगरमध्ये हो तर त्याच्यातून तुम्हाला काही अपेक्षा काही असं आम्ही खासदार साहेबासह चर्चा करणार आणि अधिक्षेक साहेबासह चर्चा करणार नाही केलं तर आम्ही मग आम्हाला काय येते पुढे काय पर्याय असते रस्त्या रोको उपोषण काय नाही तर आत्महत्या करायची पळेल तरी आम्ही करणार कारण ह्या वाटाल भ्रष्टाचारी आम्ही महिलाचे बचत गटाचे पैसे काढून त्याकडे कर टाकलेले होते आणि ते आम्हाला पदर भरावं लागत येतो महिला आमच्या लोकाला रोज सोनं गुंतवले महिला आमच्या लोक ते रोज आणि कामाला जायला लागले तर बी भरणाला पैसा नाही आणि तो भामटा पैसा घेऊन पळून गेला आहे म्हणजे आणि फोन पण बंद करून टाकले तर मुलाच्याशी फी कशी भरायची काय कशी करायची तिने आम्हाला याड्यात काढले